तर नमस्कार भावांनो, आता येते 6 जून आणि 6 जून म्हणजे आपला ऐतिहासिक क्षण म्हणजेच राज्याभिषेक दिन. तर त्यानिमित्तानेच आज आपण घेऊन आलो आहे बॅनर डिझाईन. तर भावांनो, आपण ही डिझाईन आपल्या फोटोपिया या ॲपवर केलेलं आहे. तर फोटोपिया हे आपल्या सेम फोटोशॉप सारखे वर्क करत असते. तुम्ही इझिली जाऊन ब्राउझरवर फोटोपिया सर्च केले तर तिथं येऊन जाईल. तर भावांनो, आपण यामध्ये काही बेसिक डिटेलसुद्धा सांगितले आहेत, जे डिटेल आपल्या फोटोशॉपमध्ये पण वर्क करत असतात. तर भावांनो, त्यासाठी व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. तर भावांनो, व्हिडिओ जरा स्किप न करता पहा, नाहीतर काय होतं, जे आपण काही बेसिक डिटेल देतो तर त्या तुम्हाला समजत नाही. तर भावांनो, त्यामुळे आपली डिझाईन ही चांगली होत नाही. त्यासाठी भावांनो, व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा आणि जरा स्किप न करता पहा. आणि भावांनो, आपण जे काही मटेरियल यूज केलेलं आहे तर त्याला पासवर्ड दिलेला आहे आणि पासवर्ड हा आपला 2 स्टेपमध्ये दिलेला आहे आणि पासवर्ड आपला व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. तर भावांनो, त्यासाठी व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. तर चल तर भावांनो, जरा वेळ न घालता आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. तर भावांनो, आपण सर्वप्रथम आपलं फोटोपिया तर हे ॲप ओपन करून घेऊ. तर तुम्ही इझिलीरित्या क्रोम ब्राउझरवरती जाऊन फोटोपिया टाकलं तर तिथे येईल. तर भावांनो, इथं आपल्याला न्यूमध्ये जायचं आहे. न्यूमध्ये भावांनो, याची विथ आपण ही 1500 घेतलेली आहे आणि हाईट ही आपण 2500 घेतलेलं आहे. तर एवढं अंदर क्रिएट बटनवरती क्लिक करायचं आहे. तर भावांनो, अशा प्रकारे आपला काही कॅनव्हास येईल. तर त्यानंतर परत फाईलवरती जायचं आहे, इथं ओपनमध्ये जायचं आहे आणि मीडिया सिलेक्ट करून. तर भावांनो, मी ऑलरेडी एक आपली PhD सुद्धा रेडी केलेली आहे. तर ती सुद्धा शक्यतो तुम्हाला भावांनो मी देणार आहे आणि आपला फुल ट्युटोरियल व्हिडिओ पण तुम्हाला सांगणार आहे. तर भावांनो, PhDमध्ये भावांनो आपण पूर्णपणे सर्व काही रेडी करून दिलेलं आहे. त्यानंतर भावांनो आपल्या तर भावांनो, अशा प्रकारे काय सर्व तुम्हाला मी मटेरियल दिलेलं आहे. तर अगोदर आपल्याला बॅकग्राऊंड सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर बॅकग्राऊंड लोड झाल्यानंतर भावांनो, इथं लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, त्याला प्रेस करून ठेवायचं बॅकग्राऊंडला आणि त्यानंतर आपला जो आता कॅनव्हास आपण घेतला तर त्यामध्ये जाऊन प्रेस करायचं आहे. तर एवढं झाल्यानंतर भावांनो, इथं वरती मूव टूल आहे, तर त्याच्याने व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर भावांनो, परत फाईलच्या ऑप्शनवरती जाऊन ओपनमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपले जो आपण किल्ला दिलेला आहे तर त्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर भावांनो, याला सुद्धा प्रेस करून असा ड्रॅग अँड ड्रॉप करून आपल्या कॅनव्हासमध्ये सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर भावांनो, याला आपण फुल स्क्रीनमध्ये केलं आहे. त्यानंतर भावांनो, इथं आपल्याला इरेजचं ऑप्शन दिलेलं आहे. तर इरेजवरती जाऊन इथं इरेजचं सेटिंगमध्ये जायचं आहे. त्यानंतर याची साईज याचा हार्डनेस अगोदर भावांनो पूर्णपणे 0 करून घ्यायचा आहे आणि साईज ही आपल्याला वाढवून घ्यायची आहे.
तर त्यानंतर भावांनो अशा प्रकारे खाली आपल्याला थोडा इरेज करून घ्यायचा, जेणेकरून सॉफ्टनेस येईल त्याला. त्यानंतर भावांनो परत आपल्याला तर भावांनो आपण जी महाराजांची PNG add केली होती, आपला सॉरी ती मला मी मटेरियलमध्ये दिलेली होती, तर तिला सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर भावांनो इथे सुद्धा आपल्याला इरेज टूल सिलेक्ट करून तर भावांनो इथे सुद्धा अशा प्रकारे आपल्याला खालचे जे शार्प एजेस आहेत तर एकदम स्मूथ करून घ्यायचे आहेत. तर भावांनो अशा प्रकारे घेतल्यानंतर तर भावांनो अगोदर तुम्हाला जी आपली किल्ल्याची आपण PNG add केली तर तिला ओव्हरले इफेक्ट मारायचं आहे, त्यासाठी लेअरवरती क्लिक करायचं आहे. इथं याची ब्लेंडिंग मोड ही आपल्याला मल्टिप्लाय करायची आहे. तर अशा प्रकारे एक टेक्स्चर येऊन जाईल. तर त्यानंतर आपली महाराजांची PNG आहे तर तिला सिलेक्ट करायचं आहे आणि जे साईडचे शार्प एजेस आहेत तर त्यांना स्मूथ करून घ्यायचं आहे. तर मग त्यानंतर परत आपल्याला फाईलमध्ये जायचं आहे, ओपनवर जायचं आहे. त्यानंतर जी आपली महाराजांची दुसरी PNG आहे तर ती सिलेक्ट करायची आहे. त्यालासुद्धा भावांनो खालून अशा प्रकारे इरेज करून घ्यायचं आहे. भावांनो हे इरेज करून आपल्या तुम्हाला का सांगतो मी की जेणेकरून तुम्ही जेव्हा नेक्स्ट डिझाईन करत असाल तर तिथे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे भावांनो हे काही आपल्या बेसिक गोष्टी असतात तर त्या तुम्हाला आपण सांगत असतो. आणि भावांनो तुम्ही बघू शकता इथं महाराजांचं जी फोटो आहे तर तो अशा ब्लॅक टाईपमध्ये आहे. तर तुम्हाला एक मिनिट दाखवतो मी, त्याचा ब्लॅक टाईपमध्ये आहे. तर भावांनो इथं मूव टूलमध्ये जायच्या अगोदर व्यवस्थितरित्या फोटोवर सेट करून घ्यायचे आपल्याला. तर अशा प्रकारे काही इथं आपण सेट करून घेऊ. त्यानंतर भावांनो तुम्ही बघू शकता जो आपला PNG आहे तर ती आपली पूर्णची ब्लॅक टाईपमध्ये वाटते. तर भावांनो त्यासाठी काय जायचं इथं फिल्टरचं ऑप्शन आहे वरती, तर फिल्टरमध्ये जायचं आहे आणि इथं कॅमेरावर फिल्टर आहे तर त्याला क्लिक करायचं आहे. तर भावांनो इथं कॅमेरा फिल्टरमध्ये भावांनो आपल्याला एक्सपोजर थोडा वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर कॉन्ट्रास्टसुद्धा थोडा वाढवून घ्यायचा आहे, हायलाईटसुद्धा वाढवून घ्यायचा आहे.
त्यानंतर भावांनो व्हाईटनेस थोडा वाढवून घ्यायचा आणि ब्लॅकनेससुद्धा थोडा वाढवून घ्यायचा. आणि जर भावांनो वाटलंच तर व्हायब्रन्स पण थोडा वाढवून घ्या आणि सॅच्युरेशन पण वाढवून घ्या, जर वाटत असेल तरच, नाहीतर नको. तर भावांनो बघू शकता, तर आता आपली इमेजमधून ब्लॅकनेस हा निघून गेला आहे. तर भावांनो असं काय आपण बेसिक गोष्टी आपल्या सांगत असतो व्हिडिओमध्ये, तर त्यासाठी भावांनो व्हिडिओ आपला जरा स्किप न करता पहा. आणि भावांनो व्हिडिओला एक नक्कीच लाईक करा व्हिडिओ आवडला तर. एकदा ओके बटनवरती क्लिक करायचं आहे. तर आता भावांनो बघू शकता एकदम आपल्या बॅकग्राऊंडला सूट होऊन जाते PNG. तर एवढं नंतर भावांनो आपल्या ओपनमध्ये जायचं आहे. त्यानंतर भावांनो तुम्हाला मी एक रश टाईपमध्ये अशी धूल टाईपमध्ये PNG दिलेली आहे, तर तीच सिलेक्ट करायची आहे. तर ती अशा रीती आपण इथं काही सेट करून घेऊ. तर भावांनो इथं आपला परत जे आपण काही मटेरियल दिलं तर ते सर्व ॲड करून घ्यायचं आहे. तर भावांनो तुम्हाला मी PSD सुद्धा देण्याचा प्रयत्न करेल, कारण PHDमध्ये भावांनो आपण पूर्णपणे टेक्स्चर वगैरे आणि टेक्स्ट वगैरे सर्व इथेच क्रिएट केलेलं आहे. तर त्यामुळे भावांनो तुम्हाला डिझाईन वगैरे करताना इझिली पडेल. तर आता आपला व्हिडिओ खूपच मोठा होईल, त्यामुळे आपण जास्त काही सांगत नाही. आणि भावांनो परत जर आपण इथे ओपनमध्ये न करता ओपन अँड प्लेस केलं तरी चालेल भावांनो. तर आपल्याला ओपनमध्ये डायरेक्ट घेण्याचं कारण काय आहे, तर कधी कधी काय होतं जास्त लोड आल्यानंतर आपलं हे ॲप रिसेट होऊन जातं. तर त्यामुळं जर रिसेट झालं तरी आपल्या या सर्व ज्या बाकी लेअर आपण ॲड केल्या होत्या तर त्या रिसेट होऊन जातात. जे आपण मेन कॅनव्हास घेतला असतो त्यामध्ये आपण डिझाईन क्रिएट करतो तर ते रिसेट होत नाही, त्यामुळे आपण ओपनमधून घेत असतो. तुम्ही ओपन अँड प्लेसमधून घेतलं तरी चालेल, जेणेकरून भावांनो जे आपले लेअर आहेत ते ओपन नाही होता, डायरेक्ट आपल्या जो कॅनव्हासमध्ये आपण डिझाईन करतो तर तिथेच येईल. तर अशा प्रकारे इथे सेट करतो. त्यानंतर भावांनो आता ओपन अँड प्लेसमधून घेतो. तर भावांनो बघू शकता आता आपला न्यू लेअरमध्ये नाही आला तर डायरेक्ट आपण जे डिझाईन करू तर तिथं डायरेक्ट आपली PNG add झाली. तर भावांनो अशा प्रकारे आपल्याला सर्व सेट करून, तर भावांनो आपण जे आता तुम्हाला ही नावाची आपण PNG दिलेली आहे तर ती आपण जो आपला PSD देणार आहे तर PHDमध्ये भावांनो आपण पूर्णपणे इथं टेक्स्ट वगैरे पूर्णपणे भावांनो इथं क्रिएट केले आणि टेक्स्चर वगैरे दिलेलं आहे. तर भावांनो त्यासाठी व्हिडिओला नक्कीच एक लाईक बनतो. तर हे तुम्ही नक्कीच काही गोष्टी लक्षात घ्या. तर आता एवढं काही सांगत गेलो, त्याला इफेक्ट वगैरे मारलेलं आहे, तर एवढं काही सांगत गेलो तर आपला व्हिडिओ खूपच मोठा होऊन जाईल.
तर भावांनो अशा प्रकारे काय आपण एक PNG सुद्धा दिलेली आहे. तर बॉक्सची PNG दिलेली आहे, तर तिला सुद्धा अशा प्रकारे काही इथं सेट करून घेऊ.
लड़ने के लिए मुख्य काम।
तर भावांनो आपण जी बॉक्सची PNG add केली तर तिच्या खाली आपल्याला ही जी आपली लेअर आहे तर ती ठेवायची आणि बॉक्सच्या PNGला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर याची ब्लेंडिंग मोड ही आपल्याला ओव्हरले करायची आहे. तर ओव्हरले केल्यानंतर अशा टाईपमध्ये काही इफेक्ट येईल त्याला, तर ती इथे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर हिला पूर्णपणे खालती घेऊन जायचं आपल्या महाराजांच्या PNGच्या खाली. तर अशा प्रकारे आपण इथे सेट करतो. भावना आता मी व्यवस्थित सेट नाही करत, नाही तर आपला व्हिडिओ खरंच खूप आता मोठा होत चालला आहे. तर एक 6 जूनची पण आपण एक मला PNG दिलेलं आहे, तर ती सुद्धा ॲड करून घ्या. आणि भावांनो हिला सुद्धा आपल्याला जी ब्लेंडिंग मोड आहे तर ते आपल्याला इथं ओव्हरले करायचे आहे. ओव्हरले करून व्यवस्थित इथं सेट करायचं आहे भावांनो. बाकी सर्व गोष्टी मी तुम्हाला मटेरियलमध्ये दिल्या आहेत, तर त्या सर्व ॲड करून घ्या. तर त्यासाठी भावांनो तुम्हाला मी PSD फाईलसुद्धा देणार आहे, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता आपण कोणत्या गोष्टी कशा प्रकारे आपण ॲड केल्या आहेत. तर भावांनो व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तर चल तर भावांनो भेटूच आपल्या आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.